ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर हा जो अनुभव आहे तो आई ज्या वेळेला देहात होता त्यावेळेला आईंनी हे केलेलं आहे, म्हणजे सांगितलेलं आहे की आई म्हणायच्या सेवेची संधी जुळून आली तर ती लगेच आपण साधून घेतली पाहिजे, मिळाली सेवा तर ती पटकन आपण कर करता आली पाहिजे आपल्याला. दीप्तीनं बऱ्याच दिवसापूर्वी हा मेसेज मला पाठवलेला होता, तर जसा तो आलेला आहे तसा वाचून दाखवते, का तर आई देहात असताना आईंनी सांगितलेली गोष्ट आहे ही, त्यामुळं जसं आहे तसं मी वाचून दाखवते. परमपूज्य आईंच्या सेवेत एक सुप्त अर्थ असतो, तो सर्वांनाच माहीत असतो असे नाही. हरिमंदिराच्या बांधकाम सेवेत आपल्याला खारीचा वाटा उचलता आला तर आपला काय फायदा आहे, हे परमपूज्य आईंनी काही प्रसंगातून आणि अनुभवातून आम्हाला सांगितले आहे. आपण साधारणपणे एखाद्या मंदिरासाठी पैसे देऊन पावती फाडतो, आईंकडे सेवा पोहोचली, रुजू झाली असे मनात मानून समाधान मानतो. पण अशी सेवा करण्यात काय महत्त्व आहे ते एका प्रसंगातून समजून घेऊया. परमपूज्य आईंकडे येळप्पा नावाचा बोहारी बंधू येत असे. येळप्पा गौंडी काम करायचे. गावात त्यांची स्वतःची विटांची भट्टी होती. श्रीहरी मंदिराच्या आवारातील मागच्या बाजूस असलेल्या सिद्धकला कुटीरचे बांधकाम आईंनी स्वतः सुरू केले. आई स्वतः रांगोळी रांगोळीने आखून देत असत आणि बांधकाम कसे करायचे ते स्वतः सांगत. येळप्पाला ते काम दिले होते, पण तो मंदिरात येतो म्हणून आईंनी कधी फुकट त्याच्याकडून काम करून घेतले नाही. आठवड्यामध्ये त्याला आई न चुकता वेळेवर पगार देत असत. बांधकामासाठी लागणारा माल आई त्याला काढून देत. माल स्वतःच सांगत असत. माल आला की जातीनो जातीने तो तपासत असत. आवडला नाही तर लगेच पैसे न देता माल परत घेऊन जायला सांगत असत. हे बांधकाम सुरू असताना काही दिवसांसाठी आई बाहेर गेल्या. इकडे येळप्पा दिलेला माल संपला, त्यामुळे आई येतील तेव्हा माल मिळेल म्हणून त्याने काम थांबवले. आई परत आल्यावर काम थांबल्याचे पाहिल्यावर आईंना ते आवडले नाही, कारण कुठलीही गोष्ट आई व्यवस्थित प्लॅनिंग करून करत असत. घाईघाईने कुठलेही काम आई सुरू करीत नसत, पण एकदा काम सुरू झाले की ते थांबवत नसत. आईंनी लगेच येळप्पाला प्रश्न केला, काम का थांबले? तो म्हणाला, आई सामान नाही म्हणून तुम्ही आला की सामान द्या द्याल म्हणून थांबलो.
आई म्हणाल्या, वास्तविक तुझी विटांची भट्टी होती. त्यातल्या चार विटा वापरल्या असत्या तरी काम थांबले नसते. पण विटा वापरल्यावर आई माझे पैसे देतील की नाही असा विकल्प तुझ्या मनात आला, म्हणून तसे तू केले नाहीस. तुझ्या चार विटा येथे लागल्या असत्या तर इथेच राहिल्या असत्या. उद्या तू नाही, मीही नाही, तरी तुझ्या चार विटा इथे राहिल्या असत्या. आणि जोपर्यंत तुझ्या चार विटा इथे राहिल्या असत्या तोपर्यंत त्याचे पुण्य तुला मिळत राहिले असते. फक्त ह्याच जन्मात नाही तर असे कितीतरी जन्मांपर्यंत तुला विटांचे पुण्य मिळत राहिले असते. कावळा, कुत्रा, मांजर कुठल्याही जन्मात त्याचे पुण्य मिळण्यासारखे आहे. पण सेवेची संधी चालून आली तरी ती तुला करता आली नाही. आईंनी असे म्हटल्यावर चटकन येरप्पाच्या डोळ्यात पाणी आले. आई चुकलो, माफ करा असे म्हणून जो तो गेला तो एक बैलगाडी घेऊनच मंदिरात आला. लगेच त्याने काम सुरू केले. त्या विटा वापरल्या. सांगितल्याप्रमाणे त्याचा एकही पैसा आईंनी ठेवला नाही. विटांचे सर्व पैसे त्याला आईंनी दिले. आईंना बैलगाडी भरून विटा नकोत, पण प्रेमाने दिलेल्या चार विटा पुरेशा आहेत. सेवेची संधी जुळून आली तर ती आपल्याला लगेच साधता आली पाहिजे. आई म्हणतात म्हणतात उद्या तूही देहात नाहीस, मीही नाही, पण विटा मात्र इथेच राहणार. म्हणजे आईंना सांगायचे आहे की हरिमंदिर केव्हाही असणारच. अशा सेवेतून कशा प्रकारचे पुण्य मिळते हे आईंनी सांगितले आहे. हरिमंदिराचे कार्य अविराट आहे. आई म्हणायच्या, हरिनामाच्या प्रसाराचे कार्य श्रीकृष्णाच्या सुदर्शन सुदर्शन चक्रासारखे आहे. सुरू व्हायला वेळ लागतो, पण एकदा सुरू झाले की कुणीच थांबवू शकत नाही. कधी हरिमंदिर सुरू झाले आणि बंद पडले असे ऐकण्यात नाही. आईंचे कार्यही तसेच आहे. ते कार्य त्याच चालवत आहेत आणि हे कार्य वाढतच आहे. जिथे जिथे हरिमंदिर आहे तिथे तिथे भजन, नामस्मरण, उपासना यांचे पुण्याचे स्वर आणि स्पंदने सतत उधळली जात आहेत. आणि हे अविराट कार्य चालूच आहे. कारण इतर मंदिरांपेक्षा आपली मंदिरे वेगळी आहेत. इथे देवाला दिलेली वेळ कटाक्षाने पाळली जाते. अखंड नामस्मरण, उत्सव यावेळी तर पुण्याचे स्वर सतत मंदिराच्या वातावरणात फेकले जातात. आम्ही काही सेवाभावनेने मंदिरासाठी दिले असले तर त्या त्या गोष्टीवर जाऊन हे पुण्यमय स्वर आदळतात. इतके पुण्य, इतकी सेवा आमच्याकडून सहज होत असेल तर आमच्या चार विटा आम्ही का लावू नयेत? श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.